नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
भाविकांनी भरलेली बस भर रस्त्यात पेटली. औंढा नागनाथ वसमत मार्गावरील वगरवाडी लगतची घटना, चाळीस प्रवासी बचावले. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ ते वसमत मार्गावरील वगरवाडी शिवारात सोमवारी दुपारी चारच्या सुमारास भाविकांना घेऊन जाणारी एक प्रवासी बस भर रस्त्यात पेटली. या बसमधून तब्बल चाळीस भाविक प्रवास करत होते, पण सुदैवाने त्यातील कुणीही जखमी झाले नाही. ते सर्वजण सुखरूप आहेत, पण त्यांच्या सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी तातडीने महसूल विभागाचे पथक घटनास्थळी रवाना केलं. या संबंधीच्या माहितीनुसार कर्नाटक राज्यातून एक बस सुमारे चाळीस भाविकांना घेऊन औंढा नागनाथच्या दिशेने येत होती. सदर बसमध्ये भाविकांसह त्यांच्यासाठी भोजन तयार करण्याचे साहित्यही होतं. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सदर बस वसमतकडून औंढा नागनाथकडे येत होती. यावेळी वगरवाडी शिवारात बसच्या पाठीमागील भागातून अचानक धूर निघत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे चालकाने तातडीने बस थांबवून भाविकांना खाली उतरवले. यावेळी परिसरातील नागरिक त्यांच्या मदतीसाठी धावले. त्यांनी वाहनातील सर्व प्रवाशांना खाली उतरवलं व काही साहित्यही बाहेर काढले. दरम्यान बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केलं. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मिळेल त्या साहित्याने पाणी ओतून बसची आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नगरपंचायतीचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्याचे काम सुरू अद्याप सुरू होतं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी तातडीने महसूल प्रशासनाने व भाविकांच्या भोजन व निवासाची मदत कार्याचं काम सुरू केलं. बसमधील वायरिंगमुळे आग लागली असावी अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.